इतना सारा pollution आपको बीमार, बहुत बीमार कर सकता है।
निखिल कामत, जे की भारतीय प्रसिद्ध उद्योजक आहे, त्यांच्या पॉडकास्टमध्ये जॉन्सन हे मधूनच उठून गेले, कारण स्टुडिओमधील हवा त्याला खूपच प्रदूषित वाटली. त्यांनी सांगितले की तो तिथे बसू शकत नव्हता, म्हणून आरोग्याच्या कारणामुळे त्याने पॉडकास्ट मधूनच थांबवला. त्यांच्या म्हणण्यानुसार AQI सुमारे 130 होता आणि PM2.5 सुमारे 75. त्याने याची तुलना अशी केली होती, अशा हवेमध्ये बसणं म्हणजे दिवसाला सुमारे 3 ते 4 सिगरेट ओढल्यासारखे आहे. 2025मध्ये दिल्लीचा AQI एका वेळी 558पर्यंत मोजला गेला आहे. हा फोटो आहे आपल्या आदरणीय पंतप्रधान यांचा. दिल्लीत वाढत्या वायू प्रदूषणाच्या काळात पंतप्रधान कार्यालय आणि मंत्र्यांच्या कार्यालयात एअर प्युरिफायर बसवले गेले. ही बातमी समोर येताच अनेक नागरिकांमध्ये तीव्र संताप निर्माण झाला.
IQ जो हमारा AIQ है, उसको हम AQI, उसको आप चेक करें और।
आणि ही हवा आपल्याला दिवसेंदिवस अजून अजून वीक करत चाललेली आहे. IQ एअरच्या 2024 वर्षाच्या जागतिक अहवालानुसार भारत हे प्रदूषित हवेशीर देशांमध्ये 5व्या क्रमांकावर आहे. वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनच्या सुरक्षित मर्यादेपेक्षा 10 पटहून जास्त. महाराष्ट्रातील एकूण शहरांमध्ये PM10 आणि PM2.5 या कणात्मक प्रदूषणाचे प्रमाण राष्ट्रीय मर्यादेपेक्षा अनेकदा जास्त दिसलेले आहे. फुफ्फुसांचे आजार, हृदयविकार, त्वचा व डोळ्यांचा त्रास, दमा अशा बिमाऱ्या वाढत चाललेल्या आहे. हा फक्त स्पेसिफिक नॉर्थ इंडियनचाच इश्यू नाही, ओव्हरऑल इश्यू झालेला आहे आणि वेल एज्युकेटेड लोक यापासून वंचित आहे किंवा स्वतःला वंचित ठेवताय. सो प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत बघाल. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत एअर पोल्युशनचे काय कारणं आहेत, जिओग्राफिकल कंडिशन काय आहे, AQI काय आहे, PM2.5 काय आहे आणि ते किती घातक ठरू शकतो, आणि सर्वात महत्त्वाचं की चायनामधील सेम दिल्लीसारखी जिओग्राफिकल कंडिशन असताना त्यांनी या कंडिशनला कसं कॉपअप केलं आणि तुम्ही काय करायला हवं हे आपण शेवटी बघूया. Welcome to my channel Sattva Tattva Marathi. चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि मराठी कंटेंट क्रिएटरला पुढे न्या.
वाहन उत्सर्जन ते 30 ते 35% कारणीभूत आहे. उपाय: इलेक्ट्रिक वाहने, सार्वजनिक वाहतूक वापर, वाहतूक व्यवस्थापन सुधारावे, जुने वाहनं निष्क्रिय करा. दुसरं, उद्योग आणि कारखाने 25 to 30%. उपाय: धूर निघणाऱ्या कारखान्यांमध्ये चिमणी फिल्टर वापरा, कोळसा वापर कमी करा. उद्योगांसाठी कडक पर्यावरण नियम लावणं फार आवश्यक आहे. तिसरं आहे बांधकाम धूळ, 10 ते 15% बांधकाम स्थळावर धूळ न पसरावी याची काळजी घ्यावी. चौथा आहे खूप पॉप्युलर, ते म्हणजे शेतकऱ्यांच्या पराळ जाळणे. ते फक्त 10 ते 15%च आहे, पण अजूनपर्यंत शेतकऱ्यांमध्ये अवेअरनेस पण नाही आहे. ठोस असं काही गव्हर्नमेंटकडून त्यांना अल्टरनेटिव्ह पण दिलेलं नाही आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं जिओग्राफिकल कंडिशन. दिल्ली हिमालयाच्या दक्षिणेस व गंगा यमुना नदीच्या मैदानात वसलेली आहे. हे समतल मैदान म्हणजेच लो लाईंग प्लेन आहे. हे समतल मैदान असल्यामुळे वाऱ्याचा प्रवाह मर्यादित राहतो. प्रदूषित हवा सहज पसरत नाही, तर शहरात अडकते. परिणामी वाहने, कारखाने, बांधकाम धूळ, पराळ जाळणे सर्व प्रदूषण थेट शहरात जमा होते. हिमालयाचा थंड व उच्च भाग हवा प्रवाहावर अप्रत्यक्ष परिणाम करतो. थंड हवेचा थर दिल्लीसारख्या मैदानावर अडकतो. परिणामी प्रदूषित हवा वर उडत नाही. हिमालयामुळे दिल्लीमध्ये थंडीची लांबी थर पडते, जे स्मॉगचा प्रभाव वाढवते. अरावली पर्वत शृंखला दिल्लीच्या पश्चिमेस आहे. पर्वत हवेला थोडेफार मार्गदर्शन करते, पण प्रदूषित वायूला शहराबाहेर जाण्यास मोठा मार्ग मिळत नाही. त्यामुळे औद्योगिक क्षेत्रात वायू प्रदूषण दिल्लीमध्ये अडकून राहते. नॉर्मल टेम्परेचर म्हणजे काय? साध्या भाषेत समजून घेऊ. जमीन सूर्यामुळे गरम होते. गरम हवा हलकी असल्यामुळे वर जाते आणि वरची हवा थंड असल्यामुळे, जास्त भारी असल्यामुळे खाली येते. हवा फिरते आणि प्रदूषण पसरून कमी होते. हा नैसर्गिक आणि चांगला प्रकार आहे. टेम्परेचर इन्व्हर्जनमध्ये काय होतं ते बघूया. इन्व्हर्जन म्हणजे उलटी व्यवस्था. यात काय होतं? जमिनीजवळची हवा थंड आणि जड होते, वरची हवा गरम होते. थंड हवा वर जाऊ शकत नाही, त्यामुळे धूर आणि धूळ खाली अडकून राहते. म्हणून दिल्लीमधील प्रदूषण खूप सोप्याने वाढत जातं. यामुळे स्मॉग आणि धूर 5 ते 7 दिवस कायम राहू शकतो. AQI खूप वाढू शकतो. तुम्ही म्हणाल, AQI AQI करत आहे, AQI म्हणजे नेमकं काय?
AQI हे हवेचं गुणवत्ता मोजण्याचं एक मानक संकेत आहे. AQIमध्ये PM2.5, PM10, NO2, SO2, CO, O3 यासारख्या प्रदूषणाचा डेटा वापरला जातो. दुसरं महत्त्वाचं समजून घेणं आहे, PM2.5 म्हणजे काय? PM2.5 particulate matter आहे. हे अत्यंत लहान धुळीचे कण असतात, एवढे लहान की ते फुफ्फुसात खोलवर प्रवेश करतात आणि रक्तात मिळतात. चायनाने प्रदूषणावर कसे नियंत्रण केले? बेजिंग हे चायनातले एक शहर आहे. बेजिंगचे जिओग्राफिकल कंडिशन सेम आहे दिल्लीसारखी, पण पहिले तर तिथल्या पॉलिटिशियन्स आणि लोकांनी मान्य केलं की हा खूप सिरियस इश्यू आहे. हे लोकांसाठी आणि आपल्या येणाऱ्या पुढल्या जनरेशनसाठी खूप डेंजरस आहे. आणि ही स्टेप सगळ्यात महत्त्वाची आहे की पहिले तुम्ही मान्य तर करा की हा सिरियस इश्यू आहे, तेव्हाच आपल्याला समोर जाऊन काही कठोर स्टेप्स घेता येईल.
और AQI एक ऐसा आपका टेम्परेचर है।
चायनाने काय स्टेप घेतला ते बघूया. पहिलं, औद्योगिक क्षेत्र नियंत्रण. जुने कोळसा उद्योग, धूर निघणारे कारखाने बंद केले. कारखान्यांना उच्च दर्जाचे धूर फिल्टर, स्क्रबर, इलेक्ट्रोस्टॅटिक प्रेसिपिटेटर लावायला सांगितले. प्रदूषणावर कडक दंड, नियम उल्लंघन करणाऱ्याला शिक्षा सांगितली. दुसरं, ऊर्जा बदल म्हणजेच एनर्जी शिफ्ट. कोळसा आणि पेट्रोलियम आधारित ऊर्जा कमी केली. इलेक्ट्रिक पॉवर, नवीकरण ऊर्जा जास्त वापरली. घरगुती आणि औद्योगिक वायू उत्सर्जन कमी केले. तिसरं, ट्रॅफिक मॅनेजमेंट. शहरात इलेक्ट्रिक बस, मेट्रो आणि सार्वजनिक वाहतूक वाढवली. वाहनांसाठी इमिशन स्टँडर्ड कडक केले. चौथं, सामाजिक उपाय म्हणजेच सोशल अवेअरनेस. लोकांना मास्क, एअर प्युरिफायर वापरण्याची शिफारस केली. रेड अलर्ट डेज ठेवले, वृक्षारोपण केले, ग्रीन बेल्ट तयार केले. पाचवं, air pollution कमी करण्यासाठी काही कायदे आणि नीती बनवल्या गेली. मग याचा परिणाम काय झाला? बेजिंग आणि शांघायमध्ये हवेची गुणवत्ता 10 ते 15 वर्षात सुधारली. हिवाळ्यात देखील AQI 2पेक्षा कमी ठेवण्याचे प्रयत्न यशस्वी ठरला. लोकांचं आरोग्य आता तिथे सुरक्षित आहे. दिल्लीसारखे भौगोलिक परिस्थिती अडथळा आहे, पण राजकीय इच्छाशक्ती असली आणि लोकांचा प्रतिसाद असला तर pollution कमी करणं हे अशक्य नाही आहे. आपल्याला समोरची जनरेशन आणि आपला स्वतःचाही जीव वाचवायचा आहे, कारण आपण देश सुधारक आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.